पलूस तालुक्यातील भिलवडीमधील भुवनेश्वरवाडीत ग्रामदेवता भुवनेश्वरी देवीच्या नवरात्र उत्सवास मोठ्या जल्लोषात सुरुवात झाली आहे. पलूस तालुक्यातील भिलवडीमधील भुवनेश्वरवाडीत ग्रामदेवता भुवनेश्वरी देवीच्या नवरात्र उत्सवास मोठ्या जल्लोषात सुरुवात झाली. प्रारंभी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त रवींद्र खेबुडकर, तासगावचे डीवायएसपी कृष्णांत पिंगळे, अतिरिक्त सरकारी वकील अॅडव्होकेट अरविंद देशमुख या मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रसिद्ध उद्योजक काकासाहेब चितळे हे होते. व्यासपीठावर भिलवडीचे प्रमुख नेते राजूदादा पाटील आणि धनंजय पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. भुवनेश्वरी नवरात्र उत्सवात गायन, प्रवचन, भजन, महाराष्ट्र दर्शन भिलवडी यांचे गायन, स्वरगंधा यांच्या वतीने भक्तिगीत, भावगीत, अभंगवाणी आदी कार्यक्रम तर उत्सव समितीच्या वतीनं दांडिया आणि जागर असे भरगच्च कार्यक्रम आयोजित करण्यात आले. कार्यक्रमाचे संयोजन भुवनेश्वरी नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीनं करण्यात आलं असून त्यांना भिलवडी ग्रामपंचायत, चितळे डेअरी, श्रीरंग श्रीधर साऊंड सिस्टीम धनगाव, गोंडसे गोडसे मंडप औदुंबर, अमोल लायटिंग खंडोबाची वाडी यांचं विशेष सहकार्य लाभलं आहे.
एक जीर्णोद्धार कमिटी एक इथं नेमली गेली. गुरव समाजाने फार मोठं सहकार्य केलं. त्यांना रस्त्यासाठी पैसे मिळालेले होते लोक शेतकऱ्यांच्याकडनं, ते ह्याच्यात खर्च करून हा मंडप उभा करताना त्यांनी पहिला निधी तोच दिला सगळ्यांनी मिळून. आणि मग लोकनिधीतून आमच्या चितळे डेअरीने पण खूप मदत केली त्यासाठी. आणि जीर्णोद्धाराला एवढे पैसे आले, या परिसर सुशोभीकरण.
पलूस तालुक्यातील भिलवडी येथे नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. यानिमित्त दुर्गामातेची भव्य मिरवणूक काढण्यात येऊन मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आहे. पलूस तालुक्यातील भिलवडी येथे नवरात्रोत्सवास मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. येथील दत्तनगरच्या श्री दत्त नवरात्रोत्सव मंडळाच्या वतीने दुर्गामातेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत आबालवृद्धांनी सहभाग नोंदवला. विशेषतः तरुणी आणि महिला वर्गाचा मोठा सहभाग होता. मंडळाचे संस्थापक राहुल कांबळे, अध्यक्ष जावेद मुलाणी, सचिव प्रकाश आंबी, सल्लागार संतोष कुंभोजकर, संजय चौगुले आदी पदाधिकारी मिरवणुकीत अग्रभागी होते. या मंडळाचे हे पाचवे वर्ष असून मंडळाने अनेक सामाजिक कार्यक्रम राबवले आहेत. यंदाही नवरात्रोत्सव साजरा करण्यात येऊन यानिमित्त दांडियाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचं संयोजन विशाल चव्हाण यांनी केले.